नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. आसाम सरकारनं बहुविवाह निषेध विधेयक दोन हजार पंचवीस आता नुकतंच या ठिकाणी लागू केलेलं आहे आणि या कायद्याचं स्वागत हिंदू जनजागृती समितीकडनं आम्ही करतो. डॉक्टर हेमंत बिस्व शर्मा यांनी जे पाऊल उचललेलं आहे अतिशय स्वागतार्ह आहे आणि ज्याप्रमाणे आसाम राज्यामध्ये हा बहुपत्नीत्व कायदा मंजूर झालेला आहे त्याचप्रमाणे संपूर्ण देशामध्ये हा कायदा लागू झाला पाहिजे अशी आम्ही मागणी या ठिकाणी करतो आहोत. या प्रकारे जर कोणी माहिती लपवून दुसरा विवाह करत असेल तर दहा वर्षाची शिक्षा आणि एक ते दीड लाखाचा दंड. या संदर्भात जे मधले लोक असतात, काजी असेल, एखादा पुजारी असेल, पालक असतील, यांनी जर ही माहिती लपवली तर त्यांना सुद्धा शिक्षेची, कठोर शिक्षेची तरतूद याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. निश्चितपणे या कायद्यामुळं महिलांचे अधिकार, त्यांचे हक्क आणि त्यांच्या सुरक्षा या या ठिकाणी अबाधित राहतील आणि अशा प्रकारे जर कोणी गुन्हा केला तर त्यांच्या सरकारी योजना, त्यांच्या मतदानाचा अधिकार या सर्व गोष्टींपासून किंवा सरकारी नोकरींपासून त्यांना वंचित ठेवावं लागेल किंवा ठेवण्यात येईल. अशा प्रकारचा हा कायदा जो केला अत्यंत स्वागतार्ह आहे. जवळजवळ एकशे तीस ते एकशे चाळीस देशात हा कायदा आधीपासूनच लागू आहे. या ठिकाणी तुर्की असेल, स्वीडन असेल, ऑस्ट्रेलिया असेल, जर्मन असेल, स्पेन असेल, जपान असेल, या सर्व देशांमध्ये हा कायदा लागू आहे. त्यामुळे हा कायदा भारतात सुद्धा लागू करावा अशी पुन्हा एकदा आम्ही मागणी करतो. नमस्कार.